राहाता तालुक्यामधील दाडबुद्रुक येथील प्रशांत श्रावण वाघमारे वयवर्ष 32 आणि काजल प्रशांत वाघमारे वयवर्ष 22 या नवदाम्पत्याचा राहत्या घरात भाजल्याने गंभीर अवस्थेत त्यांना लोणीच्या प्रवरा ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केला असता उपचारादरम्यान दोघांचाही मृत्यू झाला. अवघ्या 5 दिवसांपूर्वीच या नवदाम्पत्याचा विवाह पार पडला होता. अवघ्या 5 दिवसात या नवदाम्पत्याच्या झालेल्या रहस्यमय मृत्यूने दाडबुद्रुक गावावर शोककळा पसरली आहे. कोपरगाव संजीवनी कारखाना परिसरात राहणारे बाळासाहेब बहिरनाथ जाधव यांची कन्या काजल हिचा विवाह राहाता तालुक्यामधील दाडबुद्रुक येथील श्रावण नथुजी वाघमारे यांचे चिरंजीव प्रशांत याच्याबरोबर 5 फेब्रुवारी 2017 रोजी रीतिरिवाजाप्रमाणे संजीवनी कारखाना कोपरगाव येथे मोठ्या थाटात संपन्न झाला होता. आणि यानंतर याच दिवशी नववधू काजल आपल्या पतीसमवेत दाडबुद्रुक येथे सासरी नांदायला आली होती आणि त्यानंतर 2 दिवसांनी ती पुन्हा माहेरी गेल्यानंतर गुरुवारी 9 फेब्रुवारी रोजी ती माहेरहून पहिल्या मुलासाठी सासरी आली होती आणि याचनंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी 10 फेब्रुवारी रोजी दुपारी 4च्या सुमारास दाडबुद्रुक येथील दत्त मंदिर परिसरामध्ये असणाऱ्या प्रशांत श्रावण वाघमारे यांच्या घरामधून धूर निघत असल्याचं रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांच्या लक्षात आलं. नागरिकांनी वाघमारे यांच्या घराच्या दिशेनं धाव घेतली असता त्यांना वाघमारे कुटुंबातील प्रशांत आणि काजल हे नवदाम्पत्य गंभीररित्या भाजले असल्याचं दृष्टीस पडलं. त्यांनी अधिक उपचारासाठी लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात त्यांना दाखल केलं. सायंकाळी 5च्या दरम्यानच काजल हिचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं, तर रात्री 11च्या दरम्यान गंभीररित्या भाजलेल्या प्रशांत वाघमारे यांचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. अवघ्या 5 दिवसांपूर्वी प्रशांत आणि काजल यांचा विवाह झाला होता आणि त्यांच्या या अचानक गूढ मृत्यूने वाघमारे आणि जाधव कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमधील मयंत प्रशांत हा उमरी बाळापूर येथील विद्यालयामध्ये शिक्षक असून मयत काजल हे उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत होती. दोघेही नवदाम्पत्य चांगल्या परिवारातील असून वैवाहिक आयुष्याच्या उंबरठ्यावरच त्यांचा अचानक मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होते. दोघांच्याही मृत्यूचे गूढ कायम असून शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतरच या घटनेची सत्यता बाहेर येणार आहे. या घटनेबाबत दाडबुद्रुक येथील रामनाथ बाबूराव साळवे यांच्या खबरीनुसार लोणी पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भालचंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Ashok Shinde आणि पोलीस नाईक संभाजी कोसळकर हे करत आहेत. सासरच्याच लोकांनी माझ्या मुलीला मारलं असून आमच्या मुलीला आणि आम्हाला न्याय हवा आहे. सासरचे लोक फरार झाले एवढी मोठी घटना घडली असतानाही सासरचे लोकांनी दवाखान्यात येऊन पाहिलं सुद्धा नाही, अशी प्रतिक्रिया मयत काजलच्या आईने व्यक्त केली.
तिचा 5 तारखेला श्रावण वाघमारे यांचा मुलगा प्रशांत त्याच्याबरोबर झाला. त्याच्यानंतर आम्ही तिला परतमुळासाठी आणलं. गुरुवारी ती परतमुळासाठी आनंदात गेली, पण जाण्यापूर्वी तिने मम्मी मला 2 लाख रुपये पाहिजे घर बांधण्यासाठी, मला घरच्यांनी सांगितलेले असं मला म्हटली होती. परंतु साहेब आम्ही लग्न कर्जबाजारी होऊन केलेले आहे, आमची काही एवढी परिस्थिती नव्हती. तिला म्हटलं ठीक आहे बाई, बघू आम्ही नंतर ॲडजस्ट होत असलं तर. पण त्याच्यानंतर ती गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी 3:30 वाजता तिचा फोन आला की पप्पा मला ताबडतोब तुम्ही दाडला निघून या, माझ्या जीवाला धोका आहे. तो फोन झाल्यानंतर आमची चर्चा झाली. फोन परत लावण्याचा प्रयत्न केला तर त्यांचे फोन सगळे स्विच ऑफ होते. आम्ही अर्धा पाऊण तास फोन लावण्याचा प्रयत्न करत होतो. 4 वाजता मेसेज बघितला भावाच्या तिच्या फोनवर, माझ्या मुलाच्या फोनवर. त्याच्यावरती तिने सांगितलं होतं का मला आजच्या आज घेऊन जा, मला धोका आहे, मला आजच्या आज घेऊन जा,
मला कळेल इथं आल्यावर कळेल काय काय.
तुम्हाला इथं आल्यावर कळल. तिच्या पप्पांच्या पण फोनवर तिने फोन केली, बाळासाहेब जाधव यांच्या फोनवर, का पप्पा तुम्ही लवकर या, लवकरात लवकर, तुम्हाला इथं आल्यावर कळेल की इथं काय झालेलं आहे ते. आम्हाला काहीच माहीत नाही तिथं काय झालेलं आहे, परंतु आमची मुलगी, आम्हाला न्याय पाहिजे. मुलगी जागेवर त्यांनी जाळून मारलेली आहे, कारण मुलगी दवाखान्यात आणायच्या आधी जागेवर 100% जळालेली होती.
तर माझ्या बहिणीला आधी मारून आणि नंतर जाळण्यात आला असून सासरच्या लोकांनीच माझ्या बहिणीला मारला असल्याचा आरोप मयत काजलच्या भावाने केला आहे.
की माझ्या मोठ्या मामांनी केला फोन अण्णा अडवणी, म्हणे असं असं झालं आहे, तुमची सून जावई लेक आणि सून तुमच्या हॉस्पिटलला आहे. त्याच्यावर त्यांनी सांगितलं मरता येत तर मरू द्या, मी इकडे संगमनेरला मिटिंगला आलेलो आहे.
असा कोणता बाप
असं कोणता बाप आहे का तो स्वतःच्या लेक सुनाला सुद्धा भेटायला हॉस्पिटलमध्ये येत नाही. आज अखेर त्याच्या बाप इथं नाहीच आहे, त्याच्या आईसुद्धा फोन उचलतील म्हणजे रॉंग नंबर आहे, कुणीही त्याच्या घरचे फोन उचलत नाही आहे. आणि त्यांचा हॉस्पिटलमध्ये त्यांचा वशिला असल्यामुळं त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी बॉडी डायरेक्ट घेऊन चालले होते. ती त्यांची बॉडी घेऊन चालले ते, त्यांची बहीण हॉस्पिटलमध्ये आहे, तिथं नर्स आहे, त्यांनी हॉस्पिटलमध्ये कॉन्टॅक्ट करून बॉडी घेऊन चालले. आमच्या लोकांना कळलं ही माझी आत्या गेली, माझ्या आत्याचा हात पिरगाळला त्यांनी, हिला मारहाण करायला सुरुवात केली त्यांनी. मग जेव्हा आमचा कल्ला झाला, पोलीस वाढले, त्याच्यानंतर मग दोन्ही बॉडी तिथंच ठेवल्या, कोणाचीच बॉडी कोणाकडे दिली नाही त्यांनी. आणि नंतर मग PM झाल्यानंतर ते म्हणते रिपोर्ट आता सोमवारी येईल. त्यांनी अजूनही आमची केस घेतली नाही. सोमवारी का बरं येईल म्हणजे तुमचं PM आल्यानंतरच आम्ही केस घेऊ, त्याशिवाय आम्ही केस घेत नाही.
घातपात करून मारले आम्हाला न्याय पाहिजे.
आणि आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे, जरी आमची बहीण स्वतः मारणार होती ना, ती कशाला म्हणून मला घ्यायला या, तिला जर स्वतः मारायचं होतं ती स्वतः मेली असती, तिने स्वतः हे केलं नसतं. हे तिच्या सासू आणि सासऱ्याने त्यांना मारलेले.
घातपात करून
आम्हाला फक्त त्या दोघांना अटक करायची, त्या आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आमचं फक्त एवढं म्हणणं आहे.
आम्हाला न्याय पाहिजे.
तर याप्रसंगी मयत काजलच्या वडिलांनीही या संपूर्ण घटनेविषयी हकीकत सांगितली.
कुठे
पोलिसांनी पण
कुणीही भेटून वगैरे दिलं नाही. पोलिसांनी पण आमची कंप्लेंट घेतली नाही.
अजूनपर्यंत आमची कंप्लेंट नाही.
आज अखेरसुद्धा आमची कंप्लेंट घेतलेली नाही. कच्च्या कागदावर त्यांनी एक कंप्लेंट घेऊन ठेवली फक्त, बाकीचं कुठलीही प्रोसेस केलेली नाही किंवा आम्हाला काही सगळ्या गोष्टी त्यांनी मॅनेज करून घेतल्या तिथं.
फोन केला होता.
त्याच्या मुलाच्या वडिलांना फोन केला होता, तर त्यांनीसुद्धा उडवडीची उत्तरे दिली, शिवीगाळ केली, मरता येतं मरू द्या म्हणे, मला काही घेणं नाही त्यांच्याशी, असे तसे उत्तरे दिले.
ते म्हणताय मरता येतं मरू दे. अजूनपर्यंत.
न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेजसह camera person Asif Rangrez, S9 media, Kopargaon.